हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Deloitte. Deloitte हा ब्रँड आहे ज्याच्या अंतर्गत जगभरातील स्वतंत्र कंपन्यांमधील हजारो समर्पित व्यावसायिक निवडक ग्राहकांना ऑडिट आणि विमा सल्ला, जोखीम आणि आर्थिक सल्ला, जोखीम व्यवस्थापन, कर आणि संबंधित सेवा प्रदान करण्यासाठी सहयोग करतात. या कंपन्या Deloitte तोशे तोहमत्सू लिमिटेड या UKचे खाजगी कंपनीच्या हमीद्वारे मर्यादित सदस्य आहेत. प्रत्येक DTTL सदस्य फर्म विशिष्ट भौगोलिक क्षेत्रामध्ये सेवा प्रदान करते आणि ती ज्या देशात कार्यरत असते त्या देशाचे कायदे आणि व्यावसायिक नियमांच्या अधीन असते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.